गुरुवारी दहा तारखेला आपल्या आषाढी वारीनिमित्त पौर्णिमेला इथं काला भरतो. प्रत्येक वारकरी इथं आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही आणि ह्या वर्षी वारी एकदम रेकॉर्ड ब्रेक भरल्या कारणानं ह्या वर्षी काला हे मोठ्या प्रमाणात भरण्याची शक्यता असल्या कारणानं ग्रामपंचायतनं पूर्वतयारीत सगळी स्वच्छता, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सगळं नियोजन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं तयारी चालू आहे. आमच्या गोपाळकृष्ण मंदिर समितीची पण चांगली तयारी चालू आहे.
वेगळं काय नियोजन केलं यावर्षी स्वच्छतेचं?
स्वच्छतेचं बऱ्याचपैकी आमचे काही माणसं लावून असं प्रशासनाची काही माणसं घेऊन बऱ्याचपैकी कालपासूनच स्वच्छता वगैरे तयारी चालू केलेली आहे. हे आम्ही कट्टी रंगरंगोटी सगळी करून प्रत्येक पालखीला कट्टा, प्रत्येक पालखीची व्यवस्था, उद्या मंडप वगैरे करून त्यांना इथं थांबण्याची व्यवस्था, चार चार कट्टे आहेत आमच्याकडे, चार कट्ट्यांवरती चार पालख्या येतात, त्यांची सगळी सोय हे पूर्व ग्रामपंचायत करत आहे.
कचरा व्यवस्थापनासाठी काय नियोजन केलं?
कचरा व्यवस्था, कचरा गाडी आहे, कचरा गोळा करून आम्ही कचरा व्यवस्था आम्ही गावाच्या बाहेर सगळा गोळा करून आम्ही ते कचऱ्याची विल्हेवाट लावतो वरती.
वेगळा गोळा केला. यावर्षी जी आषाढी वारी भरलेली आहे त्याचे आषाढी वारीचा जो गो सांगता सोहळा आहे तो या गोपाळपूरमध्ये होतो. गोपाळकाल्या दिवशी आपले गोपाळकाला दहा तारखेला आहे आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाच्या वतीनं यावर्षी सर्व सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गोपाळपूरमध्ये पण आपण आता पालखी तळाची स्वच्छता वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. पाणी पुरवठ्याची सोय आहे, आरोग्य विभागाची सोय आहे, हिरकणी कक्ष आहे आपला, फूट मसाजर आहे, मोफत आपण चप्पल बूट शिवणे इत्यादी सुविधा दिलेल्या आहेत. आणि गोपाळपूरनं यावेळेस वारीच्यासाठी एक विशेष आपण उपक्रम राबवलेला आहे की तो म्हणजे प्लास्टिक जे आपलं वारीमध्ये गोळा होते त्याच्यासाठी आपण क्रश मशीन घेतलेली आहे ग्रामपंचायतीमार्फत आणि त्या क्रश मशीन मधून जो काही प्लास्टिक कचरा आहे तो क्रश करून आपण संबंधित कंपनीला आपण देतो आहे. म्हणजे प्लास्टिक कचऱ्याचा वारकऱ्यांना काही त्रास होऊ नये ह्याची यावर्षी आपण काळजी घेतलेली आहे. आणि पंढरपूरला आलेला वारकरी किंवा भाविक गोपाळपूरला आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही, त्यामुळं जास्तीत जास्त वारकऱ्यांची वारकऱ्यांना सोयी पुरवण्याचं ग्रामपंचायतीने यावर्षी नियोजन केलेलं आहे.